मित्रांनो, तुम्ही बघा, आज मी माझ्या soybean च्या शेतात आहे. बघा, पाय कसे गुडघ्या एवढायले मध्ये जायले चिखलामध्ये. अक्षरशः अक्षरशः शेताचा चिकूल झालाय, चिकूल. गुडघ्या एवढायला पाणी आहे. soybean बघा, काय उरलंय माझ्या soybean मध्ये बघा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एकच हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त सरसगट पंचनामे देता येतात का बघा. काय उरलंय सांगा ना. हो का, हो का, हो का, काय आहे? चार उरल्या, चार झाडं जर उपशिले तर एक शेंग आहे त्याला. सगळा सगळा सत्यानाश झाला. soybean च्या जीवावर बहिणीचं लग्न ठरविलं होतं हे यंदा. तर मला सांगा, काय आलं माझ्या शेतात? खर्च सुद्धा निघाला नाही. आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. पण मित्र परिवार चांगला आहे, खचून जाऊ नको भाई, आम्ही तुला सपोर्ट करतो म्हणून म्हणले. बघा, हे किती पाय जायलेत. कसं कसं शेतकऱ्यानं करावं? या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला, मायबाप सरकारला एकच विनंती आहे, सरसगट नुकसान भरपाई द्या. मोठा शेतकरी असो, गरीब शेतकरी असो, अल्पभूधारक असो, कसला बी, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान ह्या निसर्गानं आज केलेलं आहे. लेकरं बाळ माझे शिकणार होते, आता त्यांची फीस कशी भरू ह्याची मला चिंता आहे. बायकोचा तर सोडावं, दरवर्षी निसर्ग आपला रंग दाखवायला आहे. प्रत्येक वेळेस तिला काहीतरी बहाणे करून तिची साडी, तिचं नाकातलं मोडामोडीच्या कुटाने चालू आहेत माझ्या जिंदगीत. देवा, तू शेतकऱ्यावरच का कोपतोस रे? आम्ही तर जगाचे पोशिंदे आहो. काय चुकतंय आमचं? एक दाणा पेरला तर हजार दाण्याचा कणीस तूच देणार आहेस आणि तूच आमच्या तोंडातला घास ओढून काढणार आहेस. नको नको नको, असं करू नको. लय वाईट दिवस बघावं लागतेत रे. काय राहिलंय माझ्या शेतात? कसं लेकराचे शिक्षण करू, कसं बहिणीचं लग्न करू, आई वडिलाचे दवाखाने, वाढती महागाई. 100 रुपयाचा गोडा तेलाचा पुडा बघत बघत 140चा झाला. काय करून काय नाही, पाण्यामध्ये जलसमाधी घ्यायची बारी आली. सरकार, सगळ्याला तुम्ही नुकसान भरपाई द्या. मायच्यानं पार सत्यानाश झालाय. माझ्यासारख्या 2 एकरच्या शेतमालकाचे ही हालत आहेत, तर ज्यांना अर्धा एकर, 1.5 एकर आहे त्यांचं काय हालत असेल? खोटं बोला ना. बायकोचं मिनी गंटन इकून ह्याचा बी भरणा केला होता. बायकोला म्हणलं, 1 तोळ्याचा आहे, ह्या बारी शिक, आपलं soybean चा रास झाल्यावर तुला 1.5 तोळ्याचा घेतो. पण बायको नशिबानं समजदार आहे. अहो म्हणली, आपल्यावर निसर्ग कोपलाय, आपल्यासारखे हजारो लाखो शेतकरी आहेत, मला मिनी गंटन नको, फक्त तुम्ही तुमच्या जीवाचं काय बरं वाईट करू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला बी या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगतो, कितीही संकट आलं तर घेणारा आणि देणारा वरचाच आहे. त्याच्यामुळं खचून जाऊ नका आणि कुठलंही वाईट वाकटं पाऊल उचलू नका. शासन तुम्हाला नुकसान भरपाई देणार, पीक विमा भेटणार, फक्त खचून जाऊ नका. काय होईल, ह्या वेळेस माझ्या बहिणीचं लग्न मॉडेल पुढल्या वर्षी तर होईलच ना. आ खचून जाऊ नका मित्रांनो. ही धरणी माय एका हातानं देती तर दुसऱ्या हातानं घेते बी, हे लक्षात ठेवा. आ सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे, आपण सगळे देशाचे जगाचे पोशिंदे आहोत. अजिबात हायगाय करायची नाही, प्रत्येक संकटाला सामना करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला हात जोडून विनंती आहे, सरसगट पंचनामे करून सरसगट शेतकऱ्यांना तुम्ही पीक विमा जाहीर करा आणि नुकसान भरपाई जाहीर करा. धन्यवाद.